नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशीची बदल घडवेल वयोवृद्ध महिलेची सोन्याची पोट खेचून नेणारे दोन आरोपी एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरची कामगिरी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे एका वयोवृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दोन अज्ञात इसमांनी महिलेची सोन्याची पोत पळजबरीने खेचून चोरून नेल्याबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर भारतीय गुन्हा दाखल आहे सदरचा गुन्हा अतिसंवेदनशील व वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात असल्याने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार विशाल काठे व नाझीम खान पठाण यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की पंचवटी पोलीस ठाणेकडील पुन्हा रजिस्टर नंबर चारशे बत्तीस ऑबिक वीस पंचवीस कलम भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल गुन्ह्यातील दोन संशयित इसम हे सदर गुन्ह्यात वापरलेल्या त्यांच्या सिल्वर रंगाच्या एक्सिस मोबाईल क्रमांक एम एच पंधरा टी जी चोवीस एकाहत्तर यावर उपनगर चेंडूण भागात येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील पोलीस उपनिरीक्षक चेतन शिवंत पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे संदीप भांड प्रशांत परकर नसीम खान पठाण विशाल काठे मिलिंद सिंग परदेशी प्रदीप मस्ते विशाल देवरे पोलीस अंमलदार अमोल कोष्टी मुक्तार शेख अशांचे पथक तयार करून सदर पथकाने उपनगर परिसरात पाडेकर गॅस एजन्सीजवळ सापळा लावून दोन्ही समांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे प्रथमेश नितीन उशीर वय बावीस वर्ष राहणार फ्लॅट नंबर चार निशिगंधा अपार्टमेंट टाकळी रोड शांती पार्क उपनगर नाशिक डॅनियल मस्के एकोणीस वर्ष राहणार दोनशे तीन ओमकार हाइट्स पारिझात नगर विठ्ठल मंगल कार्यालयाजवळ चेन रोड नाशिक रोड नाशिक अशी सांगितले त्यांना सतत मोटरसायकलबाबत व गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी आधी हुळवाहूळ विचित्र दिली त्यावर त्यांना विश्वासात घेऊन के विचारपूस केली असता आरोपी क्रमांक एक याने सांगितले की सुमारे तीन ते चार दिवसांपूर्वी आम्ही मोपेट मोटरसायकलवर एका वयोवृद्ध महिलेचा नाशिक वकीलवाडी इथून पाठलाग करून ती महिला घरात जात असताना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून ओढून पळून गेलो याबाबत हकीकत सांगून गुन्ह्याची कबुली दिली त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोपेड ऍक्सेस मोटारसायकल रुपये ऐंशी हजार किमतीची तसेच चोरलेल्या सोन्याच्या मंगळसूत्राची एक लाख दहा हजार रुपये किमतीची दहा पूर्णांक सहाशे पन्नास ग्रॅम वजनाची सोन्याची लगड असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये हस्तगत करण्यात आला आहे नमूद आरोपितांना पुढील तपासकामी जप्त मुद्देमालासह पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे संदीप खान प्रदीप मस्ते प्रशांत मरकड महेश साळुंके रमेश कोळी नाजीम खान पठाण विशाल काठे विशाल देवरे मिलिंद सिंग परदेशी उत्तम पवार पोलीस अंमलदार अप्पा पानवळ राम बर्डे नितीन जगताप विलास सारोसकर अमोल कोष्टी मुक्ता शेख राम बर्डे महाराष्ट्र पोलीस अंमलदार अनुजा एल्वे महिला पोलीस अंमलदार अनुजा एल्वे चालक पोलीस अंमलदार सुकाम पवार पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केलेली आहे